नमस्कार. Rich Dad Poor Dad हे नाव तर ऐकलंच असेलच. रॉबर्ट कियोसाकींचं हे पुस्तक खरं तर अनेकांच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलंय. आज आपण ना ह्याच पुस्तकातल्या काही खूपच मूलभूत पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत, म्हणजे नोकरी आणि आर्थिक स्वातंत्र्य ह्याबद्दलचे त्यांचे विचार. चला तर मग सुरू करूया हा प्रवास आणि बघूया की फायनान्शियल फ्रीडमचा खरा रस्ता नेमका कोणता आहे. तर या पूर्ण कथेच्या मुळाशी आहेत दोन वडील. एका बाजूला आहेत लेखक रॉबर्टचे स्वतःचे वडील, जे खूप शिकलेले आहेत, PhD वगैरे, पण पैशांच्या बाबतीत मात्र नेहमीच अडचणीत. आणि दुसऱ्या बाजूला आहेत त्यांच्या मित्राचे वडील, जे व्यावसायिक आहेत आणि खूप खूप श्रीमंत. हे जे दोन वेगवेगळे विचार आहेत ना, यामुळेच ही कथा इतकी जबरदस्त आणि विचार करायला लावणारी बनते. आता जे शिकलेले वडील होते, ज्यांना लेखक पुअर डॅड म्हणतात, त्यांचं एकच सूत्र होतं. ते नेहमी म्हणायचे, अरे चांगली नोकरी मिळाली ना की आयुष्य अगदी सेट आहे, सगळं सुरळीत होईल. आणि खरं सांगायचं तर हाच विचार आजही आपल्यापैकी बहुतेकांच्या डोक्यात अगदी पक्का बसलेला आहे, नाही का? पण दुसऱ्या बाजूला होते रिच डॅड. त्यांचा विचार याच्या एकदम उलटा होता. ते काय म्हणायचे माहितीये? चांगली नोकरी नाही, तर पैशांची चांगली समज गरजेची आहे. ही समजच तुम्हाला पैशांसाठी काम करण्याच्या चक्रातून बाहेर काढेल. आणि खरं तर इथूनच आर्थिक स्वातंत्र्याच्या खऱ्या प्रवासाला सुरुवात होते.
बरं, मग एक प्रश्न येतो की बहुतेक लोक फायनान्शियली फ्री का होत नाहीत? याचं एक सगळ्यात मोठं कारण म्हणजे ते एका चक्रात, एका दुष्टचक्रात अडकलेले असतात आणि ते चक्र आहे पगाराचं चक्र.
हे पगाराचं जाळं म्हणजे नेमकं काय? अहो, हे कसं जाळं आहे ज्यात आपलं अख्खं आयुष्य फक्त पगाराच्या तारखेभोवती फिरत राहतं. यात एक सुरक्षितता वाटते, पण तो एक खोटा दिलासा असतो. एक असा भ्रम जो आपल्याला कधीच मोकळा श्वास घेऊ देत नाही.
हे चक्र कसं चालतं बघा, अगदी सोपं आहे. महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो, छान वाटतं. मग खर्च सुरू होतात. घरभाडं, बिलं, EMI आणि बघता बघता महिन्याच्या शेवटी बँक बॅलन्स परत येतो शून्यावर. आणि मग काय? पुन्हा पुढच्या पगाराची वाट बघायची. हे एक न संपणारं चक्र आहे जे सतत फिरत राहतं.
या सगळ्यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. नोकरी आपल्याला जगायला मदत करते, यात काहीच शंका नाही. आपलं पोट भरते, पण ती आपल्याला श्रीमंती किंवा खरं आर्थिक स्वातंत्र्य नाही देऊ शकत.
मग प्रश्न उरतो की या चक्रातून बाहेर कसं पडायचं? कोणता मार्ग आहे? तर याची सुरुवात होते फक्त दोन साध्या शब्दांमधला फरक समजून घेण्यापासून. आणि ते शब्द आहेत ॲसेट्स म्हणजे संपत्ती आणि लायबिलिटीज म्हणजे जबाबदारी. ॲसेट म्हणजे काय? एकदम सोपी व्याख्या. कोणतीही गोष्ट जी आपल्या खिशात पैसे आणून देते ती झाली आपली ॲसेट किंवा संपत्ती. अगदी सोपं.
आणि याच्या बरोबर उलटं लायबिलिटी, म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी आपल्या खिशातून पैसे बाहेर काढते ती झाली लायबिलिटी, म्हणजे जबाबदारी.
आता गंमत बघा, श्रीमंत लोक काय करतात? ते सतत ॲसेट्स म्हणजे संपत्ती वाढवण्यावर लक्ष देतात. म्हणजे ज्यातून भाडं येईल असं घर, शेअर्स किंवा एखादा व्यवसाय ज्यातून सतत पैसा येत राहील. आणि या उलट सामान्य माणसं नकळतपणे लायबिलिटीज वाढवत जातात. मोठी गाडी, महागडा फोन, ज्यासाठी कर्ज घ्यावं लागतं आणि दर महिन्याला खिशातून पैसे जात राहतात. ठीक आहे, ॲसेट आणि लायबिलिटीजमधला फरक कळला. आता पुढची स्टेप. फायनान्शियली फ्री होण्यासाठी दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करणं.
फक्त एका नोकरीच्या पगारावर अवलंबून राहणं हे म्हणजे एका बारीक दोरीवरून चालण्यासारखं आहे. खूप मोठी रिस्क आहे यात. विचार करा, जर काही कारणाने नोकरी गेली तर उत्पन्नाचा तो एकुलता एक स्रोतच बंद होऊन जाईल.
आणि म्हणूनच श्रीमंत लोक कधीच एका इन्कम सोर्सवर अवलंबून राहत नाहीत. ते उत्पन्नाचे वेगवेगळे रस्ते तयार करतात, जसं की रिअल इस्टेटमधून भाडे येत आहे, शेअर्समधून प्रॉफिट मिळतोय, स्वतःच्या बिझनेसमधून पैसे येत आहेत किंवा डिव्हिडंड मिळतोय.
पण थांबा, हे सगळं करायला फक्त पैसा किंवा कष्ट पुरेसे नाहीयेत. नाही, यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते आणि ती म्हणजे आर्थिक ज्ञान, फायनान्शियल नॉलेज.
एक गोष्ट अगदी डोक्यात फिट करून ठेवा. नुसते कष्ट करून, खूप मेहनत करून कोणी श्रीमंत होत नाही. त्या कष्टांना, त्या मेहनतीला जर योग्य आर्थिक ज्ञानाची जोड मिळाली तरच काहीतरी होऊ शकतं.
आता हे आर्थिक ज्ञान म्हणजे तरी काय? तर यात बऱ्याच गोष्टी येतात, जसं की पैसा नक्की काम कसं करतो हे समजून घेणं, गुंतवणूक कुठे आणि कशी करायची हे ठरवणं, टॅक्स सिस्टीमचा फायदा कसा घ्यायचा हे शिकणं आणि सगळ्यात महत्त्वाचं रिस्क मॅनेजमेंट, म्हणजे धोका कसा हाताळायचा याचं स्किल असणं.
चला, आता या सगळ्याचा सार काय आहे ते बघूया. स्वातंत्र्याचा म्हणजे फायनान्शियल फ्रीडमचा खरा मार्ग नेमका कोणता आहे? हे बघा, नोकरी करणारी व्यक्ती आपला वेळ, आपली एनर्जी सगळं काही कंपनीचं भविष्य घडवण्यासाठी लावते, बरोबर? आणि याउलट एक व्यावसायिक किंवा इन्व्हेस्टर आपला वेळ स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी वापरतो. हाच तो सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक आहे.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आर्थिक स्वातंत्र्याची खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा एखादी व्यक्ती आपला वेळ अशा ॲसेट्स तयार करण्यासाठी वापरते जे स्वतः त्या व्यक्तीसाठी काम करतील आणि पैसे कमवतील.
आणि जाता जाता फक्त एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, आपला वेळ आपल्यासाठी काम करतोय की दुसऱ्या कोणासाठी? यावर विचार नक्की करा.